व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्यानंतर तुम्हाला समजेलच की हे गाव कोणतं आहे आणि जर समजलंच तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की माझ्या गावाचं नाव कोणतं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे माझ्या गावातील ही स्वामी समर्थ मंदिर आहे. तर इथे मी दर गुरुवारी जात असते. तर स्वामी समर्थ मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यांना प्रसन्न वाटते. अगदी लहानापासून ते वयोवृद्धापर्यंत खूप छान इथे गर्दी जमलेली असते आणि सर्व भाविक भक्त इथे दर्शनासाठी येतात. तर दर गुरुवारी इथे खूप गर्दी असते आणि इथे पूजा अर्चना झाल्यानंतर इथे आरती असते सात वाजता. त्यावेळेस आरती झाल्यानंतर आम्ही इथे दर्शनासाठी गेलो तर इथे खूप सुंदर मूर्ती आपल्याला स्वामी महाराजांची दिसत आहे. तर इथे शूटिंग करू देत नाहीत तरीसुद्धा मी तुम तुम्हाला दाखवावं म्हणून मी इथे शूट केलेलं आहे. तर सर्व भाविक भक्त इथे पादुकांचे दर्शन घेऊन आपली मनोकामना किंवा सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी येतात किंवा कोणी दर्शनासाठी येतं तर आपण इथे पाहू शकता तुम्ही इथे स्वामींची आरतीसुद्धा लिहिलेली आहे आणि इथेच तुम्हाला समजेल की माझ्या गावाचं नाव कोणतं आहे. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे सगळेजण दर्शन घेऊन इथे नाम जप करत बसलेले असतात. तिथे सुद्धा आम्ही बसलेलो होतो. तर बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला हा शूट करेन करेन म्हणते, तर मी हा शूट मी गुरुवारी केला होता, तर हा थोडा लेट येणार आहे. ते तुम्ही पाहू शकता सर्व अगदी लहान बाळापासून ते मोठ्यांपर्यंत कसे दर्शनासाठी येतात आणि आपले तिथे बसतात. आणि मंदिरामध्ये गेलं तर कसं छान अगदी प्रसन्नच वाटतं. अशी छानपैकी सुंदर मूर्ती आहे स्वामी महाराजांची, तुम्ही पाहू शकता. अगदी डोळ्यात साठवावं असं रूप स्वामी महाराजांचं आहे. तिथलं असं स्वामीमय वातावरण बघून तिथून येऊच नाही वाटत, इतकं भारी तिथं वाटतं गेल्यानंतर की कुठलंच टेन्शन राहत नाही. तुम्ही सुद्धा स्वामी मंदिरात जाता का? तुमच्यासुद्धा स्वामी मंदिर गावामध्ये आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा स्वामींची सेवा कशी करायची आहे हा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि तुमचेसुद्धा स्वामी अनुभव मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझासुद्धा लवकरच ब्लॉग येणार आहे, स्वामी अनुभव मी सांगणार आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्हालासुद्धा अक्कलकोटचा व्हिडिओ पाहायची इच्छा आहे का? तो लवकरच येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर.